अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या आपल्या या व्हिडिओमार्फत आपण स्वामींची आरोग्य सेवा पाहणार आहोत. आता बघा, प्रत्येकालाच वाटतं की आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं शरीर चांगलं राहावं, व्यवस्थित राहावं, कोणत्याही आजाराने ग्रस्त आपलं शरीर नसू नये. यासाठी बरेच आपण उपाय करत असतो, वेगवेगळ्या ट्रीटमेंट चालू असतात, अशा प्रकारचे वेगवेगळे आपण उपाय करत असतो. आपले आरोग्य व्यवस्थित राहावं, आरोग्य आपलं चांगलं राहावं. आणि जर आपलं शरीर, आपलं आरोग्य चांगलं असलं तर आपल्याला कोणते आजार, कोणती म्हणजे कोणत्या आजाराने आपण ग्रस्त नसतो, कोणत्या बाधी व्याधी आपल्याला जडलेल्या नसतात, जर आपण आरोग्याची आपली व्यवस्थित काळजी घेतली तर. पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती असते, काहीही केल्याने त्याचा आजार काही कमी होत नसतो. थोडे दिवस तो चांगला राहतो, थोडे दिवस आजारी असतो. सो बऱ्याच वेळेस मग आपली ती लहान मुलं असो, वडीलधारी व्यक्ती असो, सासू असो, सासरे असो किंवा आपण स्वतः असो किंवा मिस्टर असो, असे बरेचसे घरामध्ये काही ना काही एक झालं की एकाचा आजार सतत जडत असतो. आणि एखादी व्यक्ती अशी असते की त्याचा आजार हा कायमचाच असतो आणि तो एका जागेतच पडून त्या आजारामुळे पडून असतो. आता बघा, दवाखाना तर हा करावाच लागतो, कोर्स हा करावाच लागत असतो, पण या दवाखान्यासोबतच अध्यात्म पण तितकंच महत्त्वाचं असतं. विज्ञानासोबत अध्यात्म पण असणं गरजेचंच आहे, कारण विज्ञान आणि अध्यात्माची जी जर जोड असेल तर बघा खूप छान असा अनुभव तुम्ही स्वतः अनुभवाल की जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं असं म्हणतात, आणि हे बरोबरच आहे. ज्यावेळेस डॉक्टरही हात टेकतात तिथं देव कामाला येत असतो. आणि ही जर तुम्ही सेवा केली, स्वामींचे जर हे आरोग्य तीर्थ जर त्या बाधित व्यक्तींना, त्या आजारी व्यक्तींना तुम्ही जर दिलं तर बघा तुमचं जे काही आजार आहे, ज्या काही व्याधी आहेत त्या सर्व काही नीट व्यवस्थित होतील, यात काही शंकाच नाही. आपल्या घरामध्ये एखादी जर आजारी व्यक्ती असली तर बघा पूर्ण घर हे आजारी असल्यासारखं वाटतं, आपल्याला स्वतःला अस्वस्थ वाटतं. त्या व्यक्तीला, आजारी व्यक्तीला बघून आपलंही मन नेहमी अस्वस्थ होतं आणि कुठेतरी आपल्या पण शरीरात आजार आल्यासारखा आपल्याला जाणवत असतो. त्याच्यामुळे आपल्या घरातील व्यक्ती सर्व काही निरोगी राहिल्या, घरातील व्यक्ती सर्व काही आनंदी राहिल्या, सर्वांचं शरीर व्यवस्थित राहिलं तर आपलंही मन आणि आपलं शरीर हे सर्व काही फ्रेश राहत असतं. त्याच्यामुळे बघा, तुमच्या घरातील जर लहान मुलं सतत आजारी पडत असतील, त्यांचा आजार काही केल्याने कमी होत नसेल, कितीही तुम्ही दवाखाना करत आहात तरी पण काही फरक पडत नसेल, असं म्हणत नाही मी की तुम्ही दवाखाना करू नका, ही सेवाच करा. पण बघा, तुम्ही तुमचा दवाखानाही चालू राहू द्या, तुमचे काही कोर्स असेल ते पण चालू राहू द्या, पण त्याच्यासोबत ही सेवासुद्धा करून पहा. बघा, खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. ज्याप्रमाणे आपण तारक मंत्राची सेवा करतो त्याचप्रमाणे हे आरोग्य तीर्थ पण तुमच्या कामी येणार म्हणजे येणार. फक्त संयम ठेवायला पाहिजे आणि विश्वास ठेवायला पाहिजे की तुम्ही ही सेवा करतात आणि याचा छान तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार. पॉझिटिव्ह विचार करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, याची छान अशी प्रचिती तुम्हाला येणार म्हणजे येणारच. काही असो, बाधित व्यक्ती असो, बऱ्याच वेळेस काय होतं की बाहेरील बाधा, जी करणी बाधा असते, असे बी प्रकार आजकाल खूप वाढत आहेत आणि एकमेकांचं न देखवण्यापरीच अशा समस्या प्रत्येक जणांच्या घरात तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, काही व्यक्तीमध्ये खूप चिडचिडपणा, घरात भांडणे तंटणे होतात किंवा सतत घरामध्ये किरकिरी असं प्रकार चालू असतो. तर बघा, तुम्ही हे जर तीर्थ त्या व्यक्तीला दिलं, बाधित व्यक्तीला दिलं किंवा तुम्ही घरामध्ये सर्व जागी शिंपडलं, सर्व घरातील व्यक्तीने हे तीर्थ जर पिलं तर तुम्हाला याचासुद्धा छान प्रकारे रिझल्ट येईल आणि आपल्या घरातील नकारात्मक जी शक्ती आहे, जी वाईट शक्ती आहे, जी बाहेरील बाधा आहे ती सुद्धा बाहेर जाण्यास मदत होते. मदतच काय तर पूर्णपणे ती नष्ट होत असते आपल्या घरातून. कारण हे तीर्थ हे खूप पवित्र तीर्थ आहे, कारण याच्यावर आपण खूप साऱ्या सेवा केलेल्या असतात आणि ह्या सेवा प्रत्यक्ष आपल्याला स्वामी महाराजांनी, गुरुमाऊलींनी ह्या सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. आपल्या जीवनासाठी, आपल्या घरातील व्यक्ती आरोगी राहण्यासाठी, आपलं घर हे आनंदमय राहण्यासाठी, आपल्या घरातील ज्या काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे ती बाधा बाहेर जाण्यासाठी ही सेवा आपल्याला दिलेली आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करून पहा. ही सेवा कशी करायची आहे, स्वामींचं आजार म्हणजे स्वामींचं आरोग्य तीर्थ कसं तयार करायचं आहे, अशा प्रकारे तुम्ही जर हे आरोग्य तीर्थ बनवलं तर तुम्हाला 7 दिवसाच्या आत याची प्रचिती येईल. कितीही गंभीर आजार असो, 100% त्यातून तुम्ही बाहेर पडाल. इतकं हे प्रभावी स्वामी महाराजांचं आरोग्य तीर्थ आहे. तर चला तर मग ते आरोग्य तीर्थ नेमकं कसं बनवायचं, त्याची अटी काय, नियम काय, सर्व काही जाणून घेऊया. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्ही स्वामी महाराजांचे केंद्र जर तुमच्या जवळ असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जावा. श्रीफळ, नारळ, खडीसाखर ठेवा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा की माझ्या घरातील ही आजारी व्यक्ती किंवा बाधित व्यक्ती आहे, मग काही केल्यानं खूप दवाखाना चालू आहे, खूप सारे ट्रीटमेंट चालू आहे, पण काहीही फरक पडत नाही. स्वामी महाराज, मी तुमची ही सेवा एवढे एवढे दिवस करणार आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कितीही दिवसाची ही सेवा करू शकता. 21 दिवसाची करा किंवा तुम्ही दररोज पण केली तरी पण चालते. असं स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. नारळ खडीसाखर ठेवायचं आहे. मंदिर केंद्र जवळ नसेल तर तुम्ही घरी पण हे केलं तरी चालतं न. आणि जर तुम्हाला ही संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्ही किती दिवसाचा संकल्प करणार आहात हे सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असायलाच पाहिजे. देवघरासमोर बसून तुम्हाला आसन टाकायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर संकल्प आधी सोडायचा आहे आणि नंतर या सेवेला सुरुवात करायचं आहे. स्वामी महाराजांना छान अशी पंचोपचारी पद्धतीने स्वामी महाराजांचा अभिषेक करा, स्वामी महाराजांची पूजा करा आणि आसन टाकून देवघरासमोर बसून धूप दीप लावा. आणि यासाठी 2 उदबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत. 2 उदबत्त्या लावा. एका ग्लासमध्ये ग्लास भरून पाणी घ्या आणि ते देवघरासमोर एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही तो ग्लास, 2 उदबत्त्या डिश खाली ठेवा, उदबत्त्याच्या अशा प्रकारे ठेवा आणि तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आता ही सेवा सुरू करताना तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्या हातातली हे 3 बोटे आहेत बघा, इकडला अंगठा आणि इकडली जी करंगळी आहे हे 2 सोडायचे आणि मधले जे 3 बोटं आहेत तर ती तिन्ही बोटं तुम्हाला त्या ग्लासमध्ये बुडवायचे आहेत. तिन्ही बोटं ग्लासमध्ये पूर्ण सेवा होईपर्यंत तुम्हाला ते तिन्ही तुमची हाताची बोटं पाण्यामध्ये ग्लासमध्ये, म्हणजे सुरुवातीचे जे आपले बोटं आहेत तेवढे बोटं पण बुडले तर चालतील आदर, अशा प्रकारे तुम्हाला ही तिन्ही बोटं त्या ग्लासमध्ये बुडवायची आहेत. आणि मी जे हे तुम्हाला मंत्र सांगणार आहे ते मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. बघा नीट व्यवस्थित लक्ष करून तुम्ही हे मंत्र ऐका आणि हेच मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. अगदी साधी आणि सोपी, लवकरात लवकर होणारी ही सेवा आहे. आणि हे सर्व जे काही मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तुम्हाला ही सेवा करण्यासाठी नित्यसेवेची पुस्तिका तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये ही नित्यसेवेची पुस्तिका मिळेल किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतात अशा प्रकारे, कारण याच्यामध्ये सर्व काही आरत्या, मंत्र, श्रोत सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. कोणत्या आजारावर काय उपाय करायचे हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये माहिती मिळून जाईल. तर मग आता तुम्ही हे 3 बोटं ग्लासमध्ये तुम्हाला बुडवायचे आहे. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, 3 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर 1 माळ गायत्री मंत्रचा जप करायचा आहे. नंतर 1 माळ धुमावती मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर 1 माळ महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. नंतर कालभैरव अष्टकची एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. नंतर महामृत्युंजय कवच 1 वेळेस म्हणायचं आहे. धुमावती माला मंत्र 3 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. आणि नंतर वेदोक्त वल्गा सुक्ताची वेदोक्त वल्गा सूक्त एक वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहेत. नीट व्यवस्थित तुम्ही हे मंत्र ऐका आणि अशा प्रकारे तुम्ही हे मंत्र म्हणा. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे आणि ही सेवा जर तुम्ही विश्वास ठेवून जर केली तर तुम्हाला या सेवेचं फळ हे मिळणारच. असं नाही की एक दिवस सेवा केली आणि काहीच रिझल्ट आला नाही असं म्हणून सेवा सोडून दिली तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. ही सेवा करताना संयम, विश्वास ठेवून, विश्वास हा असलाच पाहिजे तरच या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार. एक दिवस केला, 2 दिवस केला, 3 दिवस, 4 दिवस करा, 5 दिवस करा, 7 दिवस करा, 7व्या दिवशी तर नक्की तुम्हाला ह्या सेवेचा अनुभव येणार, प्रचिती येणार, म्हणजे येणारच. फक्त विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा करा. आणि हे जे तीर्थ बनवलेलं आहे, जी घरात ती बाधित व्यक्ती आहे, सतत आजारी पडत आहे किंवा ज्यांना बाहेरील बाधा झालेली आहे, करणी बाधाचा असा प्रकार झालेला आहे, त्या व्यक्तीला हे तीर्थ पिण्यासाठीच द्या. आणि जी ती आपण 2 उदबत्त्या लावलेल्या असतात त्याची रक्षा त्या तीर्थात, त्याची रक्षा त्या म्हणजे रक्षा जी असते तर त्या ग्लासमध्ये ती रक्षा टाका आणि त्या आजारी व्यक्तींना तुम्हाला ते तीर्थ पिण्यासाठी द्यायचं आहे. तुम्ही दररोज ही सेवा करा, दररोज ते तीर्थ त्या व्यक्तीला द्या, आपल्या लहान मुलांना द्या, आपण स्वतः प्या आणि उरलेले तीर्थ सर्व घरामध्ये चारी कोपऱ्यामध्ये ते शिंपडा, बाथरूम सोडून सर्वकडे ते तीर्थ शिंपडा. बघा, याने आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाते, घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, घरामध्ये फ्रेश वातावरण निर्माण होतं आणि घरातील बाधाही नाहीशी होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर आजारी व्यक्तीचे जे काही आजार आहेत तर ते आजारसुद्धा हळूहळू कमी होते. बघा, बऱ्याच वेळेस खूप सारे ऑपरेशन करण्यापर्यंत समस्या खूप जणांना उद्भवलेल्या आहेत, पण त्यांनासुद्धा ही वेळ टळलेली आहे. ती म्हणजे स्वामी महाराजांच्या या आरोग्य तीर्थाने, स्वामी महाराजांच्या या तारक मंत्राच्या तीर्थाने, अशा तीर्थाने हे बरेच मोठमोठे आजार बरे झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही सेवा, हा उपाय आपल्या घरातील व्यक्तींसाठी नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.